तीन वाहनांचं लोकार्पणाचा एक कार्यक्रम घेतला. सांगण्याची गोष्ट अशी आहे की लोकार्पण सध्या आमदार म्हणून राणा जगजितसिंह पाटील साहेबांनी तिथे येणं अपेक्षित आहे. आणि लोकार्पण कोणाला करताय तुम्ही? तुळजापूर शहराला करताय, म्हणजे नगरपालिकेला करताय. नगरपालिकेचा एकही जिम्मेदारी, एक अधिकारी तिथे उपस्थित नव्हता, एकही सिंगल अधिकारी उपस्थित नव्हता. म्हणजे हा का कुठल्या पक्षाचा कार्यक्रम होता का? राणादादा येते, काही लोक आता फक्त लोटांगणच घालायचं राहिले त्यांचं, ते काय चरण स्पर्श वगैरे झाल्यानंतर तो काय कार्यक्रम होतो, त्याचे काय फोटो सेशन होतं, सोशल मीडियावर व्हायरल होतं आणि जनतेनं आपल्याला. पण लोकार्पण, आज तुम्ही पत्रकार आहेत, कुठलंही लोकार्पण तर त्या डिपार्टमेंटचा एखादा जिम्मेदारी व्यक्ती तिथं असणं गरजेचं आहे. होते का सीओ साहेब त्याला? एकही सिंगल माणूस नगरपालिकेचा तिथं उपस्थित नव्हता. आमचा त्यांचा काय आक्षेप नाही आमचा, पण जे काय चाललंय मागे आपल्या तुळजापूर शहरासाठी आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, ह्या देशाचे मोठे नेते माननीय श्री विलासराव देशमुख साहेब यांनी प्राधिकरण स्थापन केलं आणि माननीय आमदार, माजी आमदार, माजी पालकमंत्री मधुकररावजी चव्हाण साहेब यांच्या प्रयत्नातून जे तुळजापूर विकास प्राधिकरण झालं, तीनशे कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला. त्या त्यावेळच्या वेळेने तोही निधी फार फार मोठा होता. परंतु त्यांनी कधीही विलासराव देशमुख साहेब असतील किंवा चव्हाण साहेब असतील, त्यांनी कधी एक सिंगल हाही घालून घेतला नाही की बाबा आम्ही हे हा निधी आणलाय किंवा आम्ही एवढं हे करतोय. कारण त्यांची जाणीव अशी होती की आपण लोकप्रतिनिधी आहेत, आपण ह्या समाजाचं, ह्या लोकांचं काहीतरी देणं लागतो. आणि माननीय विलासराव देशमुख साहेब यांचे आराध्य दैवत होतं श्री तुळजाभवानी. त्या भावनेने त्यांनी तो विकास निधी दिला होता. चव्हाण साहेबांनी बराचसा प्रयत्न करून आणला, पण कधीही त्यांनी त्याचा श्रेय घेण्याचा प्रयत्न केला नाही. परंतु आज एक सिंगल रुपया शिल्लक नाही ज्या तुळजापूर विकास आराखड्याला, त्या विकास आराखड्यासाठी हा जो कार्यक्रम आयोजित केला आहे तो फक्त निवड आणि निवड उद्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून लोकांच्या डोळ्यात धूळफेक करण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला आहे असा आम्हा सर्वांचा आक्षेप आहे.
माझं एकच म्हणणं आहे सर्व पत्रकार बंधूंना की हा जो कार्यक्रम आयोजित केला आहे, हा जर मागील आपण चार पाच महिन्यापासून पाहतोय की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुळजापूर शहराची एवढ्या प्रचंड प्रमाणात बदनामी झाली. आज ही ज्या पक्षाचा ज्या पक्षाचे आमदार आहेत माननीय राणा जगजितसिंह पाटील साहेब, त्याच पक्षाचे काही महत्वाचे पदाधिकारी अजूनही तुरुंगात आहेत ह्या ड्रग्ज प्रकरणात. तरी सुद्धा हा एवढा मोठा सत्कार समारंभ आयोजित करण्याचं कारण काय? मी तर असं म्हणतो की काय गोष्टींचं काय लोकांनी प्रायश्चित केलं पाहिजे किंवा जे झालंय ते चुकीचं झालंय, आता त्याच्यातून काय त्या शहरासाठी चांगलं घडवण्यासाठी काय करायला करायला पाहिजे होतं हा दृष्टिकोन त्यांचा पाहिजे होता. परंतु निवळ आणि निवळ पुढचं इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून ही जी काय धुळफेक चालू आहे, आज पैशाचा प्रचंड ओघ आहे, सत्ताधारी आमदार आहेत, तुम्हालाही माहित आहे बऱ्याचशा मार्गातून पैसे उपलब्ध होत आहेत, गैरमार्गाने पैसे येत आहेत. त्या गैरमार्गातून हे जे काय आता तुम्ही बघताय झोके जास्त झुला लागलेत, आता जेवणावळी होणार आहे, ह्याच्यानंतर बरेचसे कार्यक्रम आहेत, काय गिफ्ट वाटले जाणार आहेत. पण मी सांगतोय की ही आमचा विरोध ह्या गोष्टीला नाही की तुम्ही झोके बांधताय, उद्या गिफ्ट वाटाल, उद्या तुम्ही सोन्याच्या अंगठ्याही वाटा, आमचा काय आक्षेप नाही. परंतु ज्या पद्धतीनं ह्या मागच्या चार महिन्यांमध्ये ह्या तुळजापूर शहराच्या वातावरण जे बिघडलेलं आहे त्याला जिम्मेदार कोण? आज हा काय राजकीय विषय नाही, हा पुढच्या तुळजापूर शहराच्या पुढच्या भविष्याचा, युवा पिढीच्या भविष्याचा विषय आहे. कारण हा एवढा गंभीर विषय असताना कुठंतरी माननीय आमदार पाटील साहेबांनी कबूल करायला पाहिजे होतं की ज्या गोष्टी झाल्या त्या चुकीच्या झाल्या आहेत आणि आम्ही त्याचं कुठं ना कुठं तर प्रायश्चित करू. परंतु असं झालेलं आहे ना गेले पण भोग राहिला असा हा प्रकार झाला. माझा त्याच्यावर असा स्पष्ट आरोप आहे की हे जे तुम्ही सत्कार समारंभ घेताय, हे जे चार महिने ज्या चुकीच्या गोष्टी झालेल्या आहेत तुळजापूर शहरामध्ये, त्याला कुठं ना कुठं तर पांघरून काढण्यासाठी हा तुम्ही सत्कार समारंभ आयोजित केलेला आहे, हा आमचा स्पष्ट आरोप आहे. त्यानंतर एक सर्वात महत्वाची गोष्ट अशी आहे की जे मंदिरामध्ये आज जे विकास कामं चालू आहेत त्याला छप्पन कोटी रुपये निधी मंजूर आहे, तो सदुसष्ट कोटी आहे काय, हा त्याच्यामध्ये एक ही रुपया किंवा एक ही पैका हा राज्य शासनानं मंदिराला दिलेला नाही. हा जो संपूर्ण पैसा आहे तो मंदिर प्रशासनाचा पैसा आहे आणि त्यातून हा विकास कामं चालू आहे. ठीक आहे, काम विकास कामं चालू आहे, त्याला आपण सर्वांनी सगळ्यांनी हे केलं पाहिजे. परंतु आमदार साहेब असं वागत आहेत जसं काय ही कुलस्वामिनी ही संपूर्ण महाराष्ट्राचा आराध्य दैवत आहे, संपूर्ण महाराष्ट्राचा म्हणण्यापेक्षा संपूर्ण देशाचा आराध्य दैवत आहे. हे तुमची आमची सर्वांची कुलस्वामिनी आहे. आज आपण एक गावातील नागरिक म्हणून, पुजारी वर्ग म्हणून, आमदार म्हणून, नगरसेवक म्हणून येणाऱ्या भक्तांची चांगल्यात चांगल्या प्रकारे कशी सोय करता येईल, येणाऱ्या भक्तांची चांगल्यात चांगले कसं सुलभ दर्शन त्यांचं घडवून देता येईल, ही गोष्ट पाहिली पाहिजे. परंतु आमदार साहेब असं वागत आहेत जसं काय तुळजाभवानी मंदिर ही त्यांची प्रायव्हेट कंपनीमध्ये एखादं कुठलं तरी युनिट आहे. कारण त्यांचं ते मंदिरात जाणं, त्यांच्यासोबत त्यांचं ते कार्यकर्त्यांचा गराडा असणं आणि ते कार्यकर्ते अशा आविर्भावात वागतात त्या मंदिरात जसं काय त्याचं ते मंदिर पूर्णपणे ते बीजेपी या पक्षानं हे केलेलं असं त्यांचा तो आविर्भाव असतो. त्यामुळे माझं एकच म्हणणं आहे त्यांना की ज्यावेळेस त्यांनी कधी मंदिरात जातील किंवा ज्या विकास कामाची पाहणी करायला जातील त्यांच्यासोबत काय जिम्मेदार अधिकारी असले जे त्यांना मार्गदर्शन करतील की कसं केलं पाहिजे, काय केलं, काय झाल्यानंतर काय चांगलं होईल. कारण तुम्ही बस स्टँडचं पाहताय, एक तुळजापूर शहरातली अत्यंत मोक्यावरची जागा, त्या कॉन्ट्रॅक्टरला नवीन स्टँड बांधण्यासाठी जेवढा खर्च आला नसेल तेवढा पाडण्यासाठी आला असेल, एवढं मजबूत बांधकाम होतं. एवढं मजबूत बांधकाम असताना ते पाडण्याची काही गरज नव्हती. कमी पैशामध्ये ते पूर्ण बस स्टँड मेंटेनन्स त्याचा पूर्ण झालेला असता आणि आपल्या भक्तांच्या सोयीमध्ये ते एक कमी पैशामध्ये दाखल दाखल झालं असतं. परंतु एकदम दोन जे त्यांनी डिझाईन केलेले त्या तुळजापूर बस स्थानकाचे, एक जे डिझाईन आहे जिथं आवश्यकता नव्हती तिथे त्यांनी गेट केलं, ते गेट एकदम ऐतिहासिक केलं. आणि हा इकडला जो लुक आहे तो एकदम वॉर्ड आहे, म्हणजे हा दोन तीन वर्षांमध्ये त्याचे डिझाईन तयार झाले, म्हणजे एकदम विरोधाभास आहे. जर करायचं होतं तर पूर्णच स्टँड एका ह्याने करायला पाहिजे होतं. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट त्यांनी अडचण काय करून ठेवली, कोणाचाही न ऐकता तिथल्या स्थानिक पुजाऱ्यांना त्यांनी विचारलं नाही. जे स्थानिक पुजारी यात्रा बघतात ते तुमच्या अडचणी कुठून केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे, सर्व यांचा मनमानी करतात. सोलापूरला जाणारा जो गेट होता, सगळ्यात महत्वाचा गेट होता, मॅक्झिमम बस ह्या त्या गेटनं बाहेर पडत होत्या, तिथे त्यांनी ते गेट बांधून ठेवलं. खरं तर ते गेट पाहिजे होतं दक्षिणेस पाहिजे होते, तिकडं बांधलं असतं तर त्याला एक ऐतिहासिक लुक आलेला असता आणि त्याची कुणाला अडचण झाली नसती. पण इथं बांधून त्यांनी त्या अडचण असून अडचण नसून खोळंबा असा प्रकार करून ठेवलेला आहे. कारण तिथून बस जात नाही, बसला आता सोलापूरकडे जेवढ्या बस जातात त्यांना बाहेर पडण्यासाठी ह्या दोन गेटनच बाहेर पडावं लागतं आणि जोपर्यंत बस पास होत नाही तोपर्यंत इकडं आणि इकडं दोन्ही दोन्ही बाजूला ट्रॅफिक जाम होतं. म्हणजे त्या बस स्थानकाचा तुम्ही एवढा खोळंबा करून ठेवलेला आहे आणि एवढी मोक्यावरची जागा असताना त्या बस स्थानकाचा टोटल त्यांनी हे करून टाकलं. एकच माझं म्हणणं आहे की सहा वर्ष झाले तुम्ही आमदार होऊन, त्या जवळपास साडेतीन वर्ष तुम्ही सत्तेत आहात आणि त्या सहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये तुम्ही हा तुळजापूर शहरासाठी ठोस असं काय केलं त्यांनी जाहीरपणे सांगावं. एक भवानी रोडची दीपमाळ जर सोडली तर असं शहरासाठी भरीव त्यांच्या सहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये एकही मोठं काम जे की बाबा येणाऱ्या भक्तांसाठी किंवा तुळजापूर राहणाऱ्या राहणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांसाठी किंवा पुजाऱ्यांसाठी किंवा व्यापाऱ्यांसाठी फायदेशीर किंवा त्यांना सुलभ असं काय होईल असं एकही ठळक काम माननीय आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेबांच्या मागच्या सहा वर्ष सहा वर्षाच्या काळामध्ये झालेलं नाही. हे जे मी काय मुद्दे मांडले त्याचं त्यांनी उत्तर द्यावं आणि त्यांनी ह्याहीपेक्षा मोठा सत्कार आयोजित करावा. ज्यावेळेस अठराशे कोटी रुपये येतील, त्याचं इम्प्लिमेंटेशन होईल, त्याची कामं संप पूर्ण होतील, त्यावेळेस आम्ही विरोधक सुद्धा त्यांच्या सत्कार समारंभामध्ये त्यांचा सत्कार करायला आवर्जून जाऊ. एवढीच माझी त्यांना विनंती आहे. त्यानंतर
हार्दिक स्वागत आणि आपण इथं कमी वेळात आला त्याबद्दल आपलं अभिनंदन. आपणास आवर्जून सांगतो की या सात आठ दिवसामध्ये ज्या घटना घडत आहेत आपल्या तुळजापूर शहराबाबत, की माननीय आमदार यांनी अठराशे पासष्ट कोटी तुळजापूर शहराला मंजूर केले आणि त्यांनी स्वतःचाच सत्कार भारतीय जनता पार्टी च्या मार्फत ते करत आहे. आम्ही इथे जे सर्व त्यांचे विरोधक बसले आहेत, आम्ही त्यांना ठामपणे सांगतोय की आमचा या विकासाला कुठंही विरोध नाही. विकास हा तुळजापूरचा होणं गरजेचं आहे, परंतु तो विकास होत असताना या तुळजापूर शहरातील जे स्थानिक नागरिक, पुजारी, व्यापारी यांना विचारात करून होणं गरजेचं आहे. आज तीन वर्ष झालं या विकास आराखड्याचा आगडोंब अख्ख्या महाराष्ट्रात पेटलेला आहे. याच्यावर तुळजापुरात आंदोलन झाले आहेत, अक्षरशः गाव बंद करण्यात आलेलं आहे एके दिवशी. परंतु या आमदारांनी एकदाही प्रसार माध्यमासमोर असो किंवा सर्व जनतेची बैठक घेऊन कधीही त्या आक्षेपाबद्दल एक शब्द त्यांनी बोललेला नाही. आज त्यांचे जे हे नगरपालिकेचे कार्यकर्ते त्यांना घेराटा घालून जे बसतात किंवा ते सुद्धा त्यांना सांगू शकत नाही की आज तुम्ही सर्व तुळजापूर शहराचे शहरवासी आहे, तुम्हाला सुद्धा माहित आहे की आज तुळजापूरमध्ये किती अडचणी आहेत. आज ज्या प्राथमिक गरजा तुळजापूरला हव्या होत्या, ज्या माननीय कैलासवासी मुख्यमंत्री विलासराव देशमुख साहेब यांनी जे तीनशे पस्तीस कोटी रुपये आणले होते, त्या तीनशे पस्तीस कोटी रुपयात साधे हे बाथरूम संडास बांधू शकत नाही येणाऱ्या भाविकांना, तुळजापूरच्या महिलांना, तुळजापूरच्या नागरिकांसाठी. आज गावातल्या पूर्ण मुताऱ्या नामशेष झाल्या आहेत आणि कुणाच्या आदेशाने नामशेष झाल्या. आम्ही शिवला एक मागे अर्ज दिला होता की बाबा या निजामकालीन ज्या मुताऱ्या आहेत त्या चोरीला गेल्या आहेत. आपल्या माध्यमातून मला पण तिकडं मला श्याम पवार तुम्ही गेलतो तर अक्षरशः इथं येणाऱ्या भाविकांची गैरसोय आहे, तुळजापूरच्या महिलांची गैरसोय आहे. आता मला वाटतं एक मुतारी होती त्या आर चौकातली, ती सुद्धा पाडली आहे. मग या ह्या तुळजापुरातल्या व्यापाऱ्यांनी, तुळजापूरातल्या भाविकांनी लग्न कुठं करायची, संडासला कुठे जायचंय? आज शुगरचं प्रमाण वाढलेलं आहे येणाऱ्या लोकांचं, तर त्यांचं बंदोबस्त कुठं आहे? आज आपण बस स्टँडला आठ कोटी रुपये खर्च केले. त्या दिवशी आम्ही, मी, ऋषीभैया, दुर्भैया आम्ही घेतो बघण्यासाठी, तर फक्त चार संडास चार बाथरूम आहे तिथं.
हा. तर येणाऱ्या भाविकांची या तुळजापूर शहरातील जे नागरिक आपले खेडेग्रामात लोक येणार आहेत त्यांची सोय कुठं होणार आहे? आज त्या औशामध्ये जाताना जे लातूर जाताना औषधात जो अडचण होते ती अडचण ह्या बस स्टँडची त्यांनी करून ठेवलेली आहे. मागे त्यांनी पंधरा फूट जागा कशासाठी ठेवली आहे त्यांनाच माहिती. मला वाटतं आपल्या तुळजापूरचा एक इतिहास आहे, जिथं जागा रिकामी दिसेल तिथं अतिक्रमण अतिक्रमण करून आपला व्यापार मांडायचा आणि त्याच्यात पैसे कमवायचे, चार पैसे कमवायचे, ही त्यांची धारणा आतापर्यंत आपण बघतो. तर ती पंधरा फूट जागा कशात सोडली ही त्या महामंडळाच्या आपण ह्याला विचारलं होतं आणि त्या इंजिनियर मला वाटतं तो इंजिनियर ईसीबीच्या जाळ्यात सापडलाय. परवा चार दिवसाखाली तो इंजिनियर काय तर दहा का वीस हजार रुपये लाच घेताना सापडलेला. त्या इंजिनियर तीन कोटी एकाहत्तर लाखाची निविदा आठ कोटीवर नेतोय. तर किती भ्रष्ट हा कारभार झाला असेल हा आपल्या पत्रकार माध्यमातून किंवा पत्रकाराच्या माध्यमातून सर्व जनतेला करणं महत्वाचं आहे. ऋषीबायांना बरेचसे मुद्दे मांडले, त्यातला एक महत्वाचा मुद्दा असा होता, जे एकशे अठ्ठावन्न कोटी मंजूर करून जे गुत्तेदार आपल्या इथं आले होते त्यांना एक रुपयाही न बिल देता मग ते चांगले जे काम करत होते ते तुळजापूर शहरात न काम करता गावाच्या बाहेर त्यांनी काम केलं. त्यांना बिलाची अपूर्णता झाल्यामुळे बाहेर तो अक्षरशः गुत्तेदार इथून पळून निघून गेला. तर ह्या आमदारांनी एक सांगणं गरजेचं आहे की त्यांनी तुळजापूर शहरासाठी काय ठोस काम केलं. हे जे पहिलेचे काय कामं झाले हे माननीय विलासराव देशमुख साहेब आणि मधुकररावजी चव्हाण साहेब या दोघांच्या माध्यमातून तीनशे पस्तीस कोटी रुपये आणल्यावरच या ज्या धर्मशाळा झाल्या, ही जे काय रोड झाले, जे मधले आपले मोठे रोड झाले किंवा ज्या तुमच्या ज्या काय थोड्या संडास मुत्राचे बांधल्या होत्या मध्ये त्यांनी काय बंद पाडल्या, काय मातृनगरमध्ये होत्या, त्या खाटखळा गल्लीमध्ये केली, त्या सुद्धा आज बंद पाडलेल्या आहेत. मला ह्या नगर परिषदेच्या प्रशासन आहे या शिवमला एक विचारायचं की बाबा तुम्ही फक्त या सत्ताधारी लोकांचं ऐकणार आहेत का? या तुळजापूर शहरातल्या नागरिकांची काय सोय आहे, काय उपलब्ध आहे, काय प्राथमिक गरजा आहे तुम्ही बघणार का नाही? वेळोवेळी आम्ही आंदोलन करतोय, त्या आंदोलनाला ती आम्हाला दाद देत नाही, उत्तर देत नाही. माझी तुम्हाला एक नम्र विनंती आहे की लोकशाहीचा आपण चौथा स्तंभ आहे, तर तुम्ही आमचं जे मागणं आहे ते ठामपणे मांडून आपण तुळजापूरकरांसाठी जे काय पदरात पडता येत आहे ते आपण घ्यावं. धन्यवाद.
नाही, दर्शन बंद करणार नाही. आज उद्या काढल्या बघा नोटीस, का उद्या एक तारखेपासून दहा तारखेपर्यंत काय मंदिर बंद आहे. मग आता हे ट्रायल आहे का?
मंदिर बंद आहे, फक्त दर्शन बंद आहे.
दर्शन तर मुख दर्शन नाही, नाही मुख दर्शन फक्त चालू आहे, गर्भदर्शन बंद आहे आणि पेड दर्शन बंद आहे.
दर्शन चालू आहे.
पहिल्यांदा काय म्हणले की कुठलीही बाधा न आणता आम्ही विकास करणार आहे. म्हणजे आज दहा दिवस बंद ठेवलं का नाही, म्हणजे आता एका ट्रायल आहे का? आता इथं तर पुजारीने साथ दिली तर उद्या दोन महिने तीन महिने बंद करायचं एक ट्रायल आहे का हे? असं बी असू शकते ना, असं बी असू शकते ना. आज दहा दिवस जर आपण गपचूप बसलो सगळेजणच, काय नाव धर्मदर्शन आणि पेड दर्शन बंद आहे म्हणून फक्त, तर उद्या ही दहा दिवस आपण गपचूप बसलो तर पुन्हा दोन महिने करतील, पुन्हा एक महिने करतील, पुन्हा मधला गाभारा पडते. वरची ट्रायल आहे का हे?
करोनाचा.